आणि इथे अतिशय दमदाटी केली जाते, दम दिला जातोय. पोलिसांचं तर विचारूच नका. मला तर वाटतं ना ह्या पाच वर्षात किमान दहा एक पी आय लोक बदलून गेले असतील. एकही माझ्याकडे पाचोऱ्याला तपास करा, माझ्याकडे अधिकारी यायला लाईन लावतात, इथं बदली करून जायला लाईन लावतात सगळे अधिकारी. का बरं? कायद्याच्या पलीकडे जाऊन काम करायला लावतात. पोलिसांची तर अशी परिस्थिती आहे आणि त्यांचा जिव्हाळा मला नक्की आहे. त्यांनीच सांगितलं होतं की पोलीस से ना दोस्ती अच्छी ना दुश्मनी अच्छी. आहे ना, मी पोलीस आहे, ते अजूनही माझ्या रक्तात आहे. इतकी वाईट अवस्था की इथले किमान पंधरा वीस पोलिसांच्या बदल्या. एक तर अशी घटना, स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना बळजबरी कंप्लेंट करायला लावली. माझ्याच इथले ते दोन तीन पोलीस त्या डीवायएसपीला सांगून दीड लाख रुपये त्याच्याजवळ दिले आणि याच्या घरात हे दीड लाख रुपये सापडले. इतका खोटा गुन्हा या ठिकाणी केला. अरे माझं पोलिसांना आव्हान आहे, हा बी एक पोलीसवाला आहे. मला आता सिंघम पिक्चरची आठवण येते. एकदा सिंघम पिक्चर डोक्यासमोर आणा आणि हा जो जयकांत शिर्के नावाचा मातलेला आहे ना, आता माझी सटकली. आणि जर पोलिसांची सटकत नसेल तर आपण सगळेजण आपली सटकली म्हणा आणि त्याचा कार्यक्रम करावा लागेल.